नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी विषय समाजशास्त्र प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. इतिहास विषयाचे प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, लंडनमध्ये टिंबटिंब यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. दोन, वैयक्तिक सत्याग्रहाचे टिंबटिंब हे पहिले सत्याग्रही होते. ब प्रश्न, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. संघटना संस्थेची नावे दिलेली आहेत, त्यांचे संस्थापक लिहायचे आहेत. Forward Bloc, Indian Independence League, Tufan Sena, Lal Sena. क, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील एक, नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. दोन, पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली. तीन, गांधीजींनी तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. आता पुढे आपण नागरिकशास्त्र विषयाचे प्रश्न पाहू. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. व्हिडिओ व्यवस्थित इथे स्पष्ट दिसत नाही, वाचन करून दाखवतो. रचना, त्यामध्ये सहा बॉक्स दिलेले आहेत, त्यापैकी तीन बॉक्सची उत्तरं लिहायची आहेत. उच्च न्यायालय, सरन्यायाधीश, जिल्हा न्यायाधीश दिलेले आहेत, तीन बॉक्स लिहायचे आहेत. ब, टिपा लिहा. कोणतेही एक. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, न्यायालयीन पुनर्विलोकन. दोन, सर्वोच्च न्यायालयाची कार्ये. त्यानंतर भूगोल विषयाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. एक, प्रदेशाच्या क्षेत्रफळावरून लोकसंख्येची घनता समजते. असत्य. दोन, विकसनशील देशाचा मानव विकास निर्देशांक एक असतो. ब प्रश्न, खालील प्रश्नांची तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, लोकसंख्या घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतील? दोन, लोकसंख्या रचनेच्या अभ्यासात कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? तीन, साक्षरतेच्या विकासाशी थेट संबंध कसा असतो? क, खालील तक्ता अभ्यासा व त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. दोन गुण. एक, आंतरस्थलांतर व बहिस्थ स्थलांतर आकडेवारीवरून आंतरस्थलांतर कोठे जास्त आहे? तपशील दिलेला आहे, बदल दिलेला आहे. अ शहर आणि ब शहर दिलेले आहे. त्यामध्ये एकूण लोकसंख्या दिलेली आहे, एकूण जन्मलेली मुले, मृत्यू पावलेली लोकसंख्या, बाहेरून आलेली लोकसंख्या, बाहेर गेलेले लोकसंख्या आणि एकूण लोकसंख्या दोन हजार सतरा सालची. त्यामध्ये दुसरा प्रश्न आहे, दोन्ही शहरात दोन हजार सतरातील लोकसंख्येची गणना करा, म्हणजेच बेरीज करून लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण समाजशास्त्र विषयाची इयत्ता आठवीची प्रश्नपत्रिका वीस गुणांची पाहिली आहे. धन्यवाद.